हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशा सेटिंगबद्दल बोलणार आहोत की जिच्याबद्दल सगळ्यांच्या मनात सध्या तरी आता एक म्हणजे विचार असतो की या सेटिंगमध्ये आपण यस करायचं की नो करायचं. तर ही जी सेटिंग आहे ती आपण यूट्यूबला जेव्हा व्हिडिओ आपला अपलोड करतो त्या टायमाला अल्टर कन कंटेंट म्हणून एक सेटिंग असते, त्याच्यामध्ये यस करायचं की ना हे प्रत्येकाच्या मनामध्ये एक डाऊट असतो. तर त्याच डाऊटबद्दल आज आपण तोच डाऊट क्लिअर करणार आहोत. त्याच डाऊटबद्दल ह्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, स्किप न करता बघा आणि एक एक टॉपिकवर व्हिडिओ म्हणजे एक एक टॉपिक त्याचा नीट ऐका, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की यस करायचं की नो करायचं. तर वेळ न घालवता आपण टॉपिककडे जाऊया. altered content याबद्दल भरपूर जणांच्या मनात डाऊट असतो, तर याबद्दल आज आपण बोलणार आहोत. भरपूर जणांना समजत नाही आहे की अल्टर कंटेंटमध्ये यस करायचं किंवा नो करायचं. भरपूर जणांनी भरपूर व्हिडिओ बघितले, भरपूर काही अशा हे बघितले, पण त्यांना कळत नाही आहे की आपण यस करायचं की नाही नाही करायचं. तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून सांगूया. तर सुरुवातीला तुम्ही हे क्लिअर करून घ्या की जर समजा तुम्ही ए I related काही पण तुमच्या व्हिडिओमध्ये टाकलं असेल किंवा समजा नॉईस असेल किंवा फेस असेल तर तुम्ही त्या ठिकाणी यस करायचे, किंवा ए आयनी जी छोट्याहून छोटी गोष्ट तुम्ही बनवली असेल ए आयवरून तर मग त्याच्यासाठी तुम्हाला यस करायचं आहे. समजा एखाद्या वेळेस जर पण मग तुम्ही ए आयनी रिलेटेड कोणतीही गोष्ट टाकलेली नसेल, जसं मी नॉर्मल व्हिडिओ बनवत असे आहे तसं तुम्ही नॉर्मल व्हिडिओ बनवत असाल, किंवा जसं मी नॉर्मल व्हिडिओमध्ये माझ्या कोणत्याही प्रकारचं ए I voice नाही, ए आय कोणत्याही प्रकारचं कंटेंट नाही, जे ए आयनी कंटेंट बनवलं आहे ते कंटेंट नाही, तर तुम्ही नो करा. पण मग सपोज तुम्ही कोणतीही कोणतीही गोष्ट ए आयनी जनरेट केली असेल तर तुम्ही तिथे येस करा. अजून एक गोष्ट जी आपल्या मनात चालू असते की आपण सपोज एक फिल्टर यूज केलेला आहे, जेव्हा आपण मी जसं सपोज आता मी एक व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्या व्हिडिओला मी एक फिल्टर लावलं, तरी पण मग मी काय करायचं, यस करायचं का? तर याचं आन्सर आहे नो. किंवा मी एखादं नॉईस ह्याच्यासाठी मी नॉईस माझी क्लिअरिटी यायला पाहिजे व्हॉईसला माझ्या, तर त्याच्यासाठी मी एक ॲप यूज केला आहे, तर मग मी त्या ठिकाणी यस टाकायचं का? आता असं काहीही नाही आहे. तर याचा आन्सर आहे नो टाकायचं आहे त्या ठिकाणी. आणि हो, अजून एक म्हणजे मनात आपला एक प्रश्न चालत असतो की अरे सपोज मी ह्या सेटिंगला यस पण नाही केलं, नो पण नाही केलं, सेटिंगच तशीच सोडून दिली, तर याचा परिणाम आपल्या यूट्यूब चॅनलवर होईल का? तर असं काहीच नाही आहे, याचा परिणाम आपल्या यूट्यूब चॅनलवर होणार नाही. बट हो, जर समजा यूट्यूबनी ही आपल्याला सेटिंग दिलेली आहे तर ती सेटिंग आपल्याला करायचीच आहे, ती करणं आपल्याला भागच आहे. कारण का माहिती का, याचा परिणाम आपल्या यूट्यूब चॅनलवर नाही तर यूट्यूब व्हॉईसवर येऊ शकतो. आणि ज्या टायमाला आपला चॅनल प्रमोट होतो, प्रमोशन होतं आपल्या चॅनलचं, त्या टायमाला काय होत असतं की यूट्यूब आपला एक एक गोष्ट आपली म्हणजे बघत असतं. आणि त्या टायमाला काय होतं की समजा तुम्ही ए I related कोणतीही गोष्ट तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये टाकलेली आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी नो केलं किंवा काहीच सेटिंग केली नाही, तर त्या ठिकाणी यूट्यूब जेव्हा तुमचं चॅनल चेक करतं मोनोटाईजसाठी, त्या टायमाला काय होतं की ते तुम्हाला चिटिंगसुद्धा समजू शकतं. ते समजू शकतं का ह्या लोकांनी आपल्यावर चिटिंग केली, तर एखाद्या वेळेस त्या गोष्टीचा परिणाम वाईट पण होऊ शकतो. तर मग तुम्ही जर ए I generate केलेलं असेल, ए I related कोणतीही गोष्ट तुमच्या म्हणजे व्हिडिओमध्ये टाकलेली असेल, तर तुम्ही ती नक्की सांगा, यस करा किंवा नसेल टाकली तर नो करा. असं काहीच नाही आहे किंवा यस केलं किंवा नाही केलं तर तुमच्या व्हॉईसवर परिणाम होईल, <clears throat> sorry व्ह्यूजवर परिणाम होईल, तर असं काहीच नाही आहे. तर तुम्ही जर समजा ए I related काही कंटेंट वापरत असाल तर यस करा, नसाल वापरत तर नो करा. तर तुम्हाला कर कळालं असेल की altered content ह्या म्हणजे ह्याचा यस करायचं का नो करायचं, केव्हा यस करायचं केव्हा नो करायचं. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला भेटूया next video. Thanks for watching.